आपण पाहतात माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नवीन मंत्रिमंडळात कुणाला संधी मिळणार याबाबत उत्सुकता. महायुतीच्या काही नेत्यांची नावे आघाडीवर असून त्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये माण तालुक्यातून भाजपला लोकसभेच्या निवडणुकीत आघाडी मिळवून देणारे आमदार जयकुमार गोरे यांच्या नावाची चर्चा आहे. तर माण तालुक्यातील जनतेने त्यांना मंत्रिपद द्यावे अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. आणखी कुणाला संधी मिळणार हे पाहूयात. यामध्ये भाजपाकडून ऐरोली मुंबई येथून गणेश नाईक, सातारा येथून शिवेंद्र राजे भोसले, कणकवली येथून नितेश राणे, कांदिवली मुंबई येथून अतुल भातखळकर, पर्वती पुणे येथून माधुरी मिसाळ, तुळजापूर येथून राणा जगजित पाटील, निलंगा येथून संभाजी पाटील निलंगेकर, सुरेश धस विधान परिषद सदस्य, शिंदे गटातून संभाजीनगर येथून संजय शिरसाट, महाड येथून भरत गोगावले, रामटेक येथून आशिष जयस्वाल, अजित पवार गटातून नगर येथून संग्राम जगताप, पिंपरी येथून अण्णा बनसोडे यांना मंत्रिपदाची नावे आघाडीवर आहेत.
मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये कुणाला संधी मिळणार याबाबत नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झालेली आहे. आपण पाहतात माणदेशी न्यूज.